स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, 1 जूनपासून वर्ल्ड कपला सुरुवात होणार आहे. T20 world cup West Indies आणि अमेरिका या दोन्ही देशामध्ये खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे इंग्लंडचे स्क्वॉड कसे असणार आहे, इंग्लंडचे 15 प्लेयर कोण कोण आहेत आणि त्यांचे स्क्वॉड कसे असणार आहे. स्क्वॉड: इंग्लंडकडून कॅप्टन जोस बटलर असणार आहे. Jonny Bairstow, Philip salt, Ben Duckett, Harry Brook, Will Jacks, Liam Livingstone हे बॅट्समन असणार आहेत इंग्लंडकडून. तर मोईन अली, सॅम करन, क्रिस जॉर्डन हे ऑलराऊंडर असणार आहेत. Tom Hartley, Adil Rashid, Jofra Archer, Mark Wood हे बॉलर्स असणार आहेत इंग्लंडच्या स्क्वॉडमध्ये. तर इंग्लंडची playing 11 पुढीलप्रमाणे. इंग्लंडकडून जॉस बटलर आणि जॉनी बेअरस्टो सलामीला येणार आहेत. एक बाद झाल्यानंतर फिलिप सॉल्ट, 4 नंबरला बेन डकेट, 5 नंबरला will Jacks, 6 नंबरला लियाम लिव्हिंगस्टोन, 7 नंबरला मोईन अली, 8 नंबरला सॅम करन, 9 नंबरला क्रिस जॉर्डन, 10 नंबरला जोफ्रा आर्चर आणि 11 नंबरला आदिल रशीद अशी असणार आहे इंग्लंडची playing 11 world कपसाठी. तर इंग्लंडची टीम मागील वर्षीची विजेता टीम आहे. मागील वर्षी त्यांनी वर्ल्ड कप जिंकला होता. तर डिफेंडिंग चॅम्पियन आहे वर्ल्ड कपची इंग्लंड. तर यावर्षी त्यांचा डिफेंड करू शकेल का टायटल इंग्लंडची टीम? आपल्याला काय वाटतंय, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, इंग्लंडची टीम खूप मजबूत आहे, तर इंग्लंडची टीम त्यांचा टायटल डिफेंड करू शकते. आपल्याला काय वाटते हे सांगा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.